सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो, दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श मालिकेतील कूपन क्रमांक 18चं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टला भेट द्या. आजचा प्रश्न, माणसाच्या मेंदूमध्ये किती न्यूरॉन्स असतात? आणि माणसाच्या मेंदूमध्ये 86 लक्ष न्यूरॉन्स असल्यामुळे कूपन क्रमांक 18चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 86 अब्ज. त्यासमोरच्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. तत्पूर्वी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला आजपासून पुन्हा एकदा संधी उपलब्ध झालेली आहे. आजपासून 1 ते 10 कूपन दररोज उत्तरांसह प्रकाशित केले जात आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की भाग घ्या. चला तर सगळ्यांना स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.